शिंपी, आमचा लोहार गिवार याला अबकड द्या, तो कुठेतरी टिकला पाहिजे का नाही? ते संख्येनं कमी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय कराल का तुम्ही? त्याला पण आपण आरक्षणात ओबीसी मध्ये स्थान दिलं पाहिजे आणि त्याच्याही पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशाही अपेक्षा करतो. आणि तुम्ही झालंच नाही तर मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे. म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय, ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाले, त्याच्यावर आम्ही कमसे कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीनं समोर झाले काय हरकत आहे? काही हरकत नाही. मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं. नाही तर मुद्दामून विधानसभेत बोलतो सगळे, कारण मला काही पक्ष नाही आहे, पण असं करायला काय हरकत आहे? का बरं दलित मुख्यमंत्री होऊ नये?
आता भाजप, मग काँग्रेस, मग राष्ट्रवादी, राष्ट्रवादी, असं राष्ट्रवादी पुढे जाईल.
का बरं माळिया मुख्यमंत्री होऊ नये? का बरं तेली होऊ नये? तेलाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आता लय झालंय, आम्ही 8 वर्ष मराठ्याला दिले, तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही मराठ्याला आरक्षण.
भाजप नंतर काँग्रेस, नंतर भाजप, काँग्रेस इकडं, मग राष्ट्रवादी.
आदिवासी मुख्यमंत्री आमचा राजकुमार कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे? काय हरकत आहे? अध्यक्ष महोदय, आखरी समतेचा हा नारा फक्त बोलून चालत नाही, प्रत्यक्षात उतरावं लागतं.